jaibhim मित्रांनो, आजच्या भागात आपण बघणार आहोत भारतीय संविधान निर्मिती. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी घटना समितीने भारतीय राज्यघटनेचा स्वीकार केला. त्यानंतर भारत एक प्रजासत्ताक राष्ट्र म्हणून अस्तित्वात आला. त्यामुळे या दिवसाचे महत्त्व लक्षात घेऊन सव्वीस नोव्हेंबर हा संविधान दिन म्हणून साजरा करण्यात येतो. घटनेचा प्रवास. आधी घटना समितीत तीनशे एकोणनव्वद सदस्य होते. फाळणीनंतर दोनशे नव्याण्णव सदस्य संख्या झाली. समितीच्या अकरा बैठकी झाल्या. त्या बैठकी एकशे पासष्ट दिवस चालल्या. मूलभूत अधिकार, समानतेचा हक्क, अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा हक्क, शोषणापासून संरक्षणाचा हक्क, धार्मिक निवड व स्वातंत्र्याचा हक्क, सांस्कृतिक व शैक्षणिक हक्क, संवैधानिक प्रतिकाराचा हक्क. सर्वात मोठे लिखित संविधान. भारतीय राज्यघटना ही जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. मूळ घटनेत एक प्रास्ताविका, आठ अनुसूची, पंचवीस भाग आणि तीनशे पंच्याण्णव कलमे होती. भारतीय राज्यघटना लिहिण्यास दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस लागले. राज्यघटना लिहिण्यास एकूण चौसष्ट लाख रुपये खर्च आला. भारतीय संविधानाचे shilpkar डॉक्टर babasaheb ambedkar हे भारतीय संविधानाचे shilpkar आहेत. jaibhim, जय संविधान, जय भारत.